नमस्कार, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र शासनाच्या उद्योजकता व नाविन्यता विभागांतर्गत माननीय श्री मंगलप्रभात लोढा, मंत्री, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता यांच्या प्रेरणेने संपूर्ण महाराष्ट्रात आयोजित छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबीर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था हिंगणा येथे दिनांक 24 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता माननीय आमदार श्री समीरजी मेघे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. काय असेल शिबिरात? 10वी 12वी नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण व अभ्यासक्रम, महाविद्यालयीन अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रिया, कलमापन चाचणी, शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना व कर्ज योजना माहिती, करिअर प्रदर्शनी. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री समीरजी मेघे, आमदार, हिंगणा विधानसभा क्षेत्र. प्रमुख अतिथी माननीय उपविभागीय अधिकारी हिंगणा श्री मोटघरे, सहसंचालक, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय नागपूर. माननीय तहसीलदार, तहसील कार्यालय हिंगणा. माननीय नगराध्यक्ष, नगर परिषद हिंगणा. माननीय मुख्याधिकारी, नगर परिषद हिंगणा. माननीय उपपोलीस अधीक्षक हिंगणा. मार्गदर्शक माननीय सुमित उरकुडकर, माननीय ॲडव्होकेट मीना सोंडे, माननीय सौ सुरेखा गायकवाड, माननीय डॉक्टर संजय निंबेकर. निमंत्रक श्री अनंत सोमकुवर, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी नागपूर. सौ सुनंदा बजाज, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास व रोजगार कार्यालय नागपूर. श्री अजय बेझलवार, प्राचार्य, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था हिंगणा.